तालुक्यातील Pandhari Khanapur या गावामध्ये सध्याच काही दिवसांपूर्वी एक धक्कादायक घटना घडली. अगदी त्याच पार्श्वभूमीवर दुसरी घटना घडू नये यासाठी एका वेडसर युवकाच्या विरोधात नागरिकांनी अनेकदा पोलीस स्टेशनला तक्रार करून सुद्धा पोलीस स्टेशनने त्यांच्यावरती काहीच कारवाई केली नाही. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अंजनगाव तालुक्यातील Pandhari Khanapur या गावामध्ये दहा दिवसांपूर्वी एक दुर्दैवी घटना घडली होती. येथील एका वेडसर युवकाने गावातील प्रकाश नेटकर यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून ते आहे त्यांचं जीवन संपवलं होतं. त्यामुळे गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अशातच याच गावातील एक युवक पांढरी येथील रामदेव बाबा मंदिराच्या आवारामध्ये येऊन हातामध्ये जे आहे ते दारूची बॉटल घेऊन शिवीगाळ करत असल्याचे C C T V footage जे आहे ते सापडले आहे. अनेकदा याचे असे पराक्रम सी सी टी व्हीमध्ये कैद होत असतात. तसेच या युवकाने मंदिराची दानपेटीसुद्धा अनेकदा फोडली आहे. अशा संदर्भात अंजनगाव पोलीस स्टेशनला अनेकदा तक्रारीसुद्धा दिली आहे, परंतु यावर पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळे येथील काही ग्रामस्थ प्रशासनाला कारवाईची मागणी करीत आहेत. तसेच अशा मद्यपी विकृत मानसिकता असणाऱ्या व व्यसनाधीन व्यक्तींपासून झालेल्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये, त्यामुळे संबंधित युवकावर कारवाई करण्याची मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यातील पांढरी या गावामध्ये आहो आणि पांढरी गावामध्ये नुकतीच काही दिवसापूर्वी एक दुर्दैवी घटना झालेली होती आणि या घटनेचा वृत्तांत आपण आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून दाखवला. आणि या पांढरी गावामध्ये एक विनाकारण एका मानसिक विकृतीच्या व्यक्तीने एका निष्पाप माणसाला बळी गेला बळी द्यावा लागला आणि त्याचा जीव गमवावा लागला. आणि अशातच इतकी मोठी घटना घडून सुद्धा पांढरी गाव ह्या दहशतीच्या वातावरणामध्ये होता. आणि अशातच पांढरी गाव हे एक धार्मिक गाव आहे आणि या गावामध्ये रामदेव बाबा यांचेवाले दोन मंदिर आहेत आणि एक मोठा मंदिर आणि छोटा मंदिर. आणि या मंदिरामध्ये राहणारे आणि परिसरात विकृत लोकांचा आज दिवसांदिवस जो हैदोस वाढत आहे. अशातच एक घटना इथे सुद्धा दुसऱ्यांदा ही घटना घडलेली आहे आणि एक विकृत आणि व्यसनाधीन व्यक्ती या मंदिराच्या आवारामध्ये येऊन आपण स्वतः हाती घेऊन दारू दारूची बॉटल दाखवणे आणि दारूची बॉटल फोडणे आणि अनेकदा या मंदिरातील पेटीची चोरीसुद्धा झालेली आहे. आणि अनेकदा या ग्रामस्थांनी अंजनगाव पोलीस स्टेशन तक्रार दाखल झाली, मात तक्रार दाखल केली आणि त्यावर कुठलीही कारवाई केली नाही. अशातच एका विकृत माणसाने एका निष्पाप माणसाचा बळी घेतला आणि तोपर्यंत प्रशासन जागी झाला नाही. अशातच आपल्यासोबत जे ग्रामस्थ आहेत त्या घटनेचा वृत्तांत पुनरावृत्ती न व्हावी यासाठी गावातील लोक थोडासे घाबरलेले आहेत. अशातच आपल्यासोबत अनेक नागरिक इथे जुळले आहेत. त्या संदर्भात इथे ग्रामस्थ आहे आणि या मंदिराचे ट्रस्टी सुद्धा आहेत आणि संचालक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. कमलेश भाऊ, काय नेमकं घडून आला आणि या पांढरीमध्ये नुकताच एका वेळसर व्यक्तीने एका जणाचा जीव गमवावा लागला आणि सपासप वार केला, तो मरण पावला. आता अशी जी घटना अजून विकृत लोक इथं मंदिराच्या आवारातून मद्यप्राशन करतात आणि अनेकदा चोरी सुद्धा झाली आहे. काय सांगाल आपण या घटनेसंदर्भात?
तर अंजनगाव पोलीस स्टेशनचे जे पोलीस कर्मचारी आहेत याच्यावरच थोडासा फरक पडून राहिला आहे. कारण अन- पांढरीतल्या आता जे या गावातल्या मंदिरातलं तुम्हाला ज्या आपण ते दाखवू तुम्हाला क्लिप, ते तो जो अनासने म्हणून पोरगा आहे त्या पोराने वारंवार चोऱ्या केल्या, वारंवार इथे येऊन उद्ध्वस्त म्हणजे मंदिराची तोडफोड केली, होमाची तोडफोड केली. आता इथे येऊन तो दारू प्यायची तर ठीक आहे, दारू प्यायला आला तो विषय वेगळा, पण दारू पिवायला येताना तो अशी कॅमेरा, त्याला माहीत आहे कुठे कॅमेरा आहे, तिथे त्याला बॉटल दाखवून दा जाणून खोलून म्हणजे या पद्धतीचे जे वर्किंग करून राहिला तो,
म्हणजे कुठंतरी आपल्याला तो एकदम चॅलेंज करून राहिला, कुठंतरी आपल्याला दाखवून राहिला असं म्हणावं लागेल.
चॅलेंज तो चॅलेंज करून राहिला. त्याच्यापेक्षा त्याचं म्हणणं आहे की कोणी माझ्या मधात आलं पाहिजे, म्हणजे त्याच्या मधात कोणी आला की त्याला मारायला तो तयार आहे. डबल जसं प्रमोद भाऊ सोबत घडलं तसं परत घडलं नाही पाहिजे, त्याच्यामुळं घाबरून राहिले.
त्याच्यामुळे लोक घाबरून राहिले.
आणि त्याच्यामुळेच आम्ही आमचं म्हणणं एकच आहे की पोलीस स्टेशनची दखल घेऊन त्याच्यावर आतापर्यंत त्या माणसाचे दहा ते बारा रिपोर्ट दिलेले आहेत. मी स्वतः तक्रार केलेली आहे, त्या पोलीस स्टेशनला लेखी रिपोर्ट दिलेला आहे. पोलीस स्टेशनने त्याची फक्त पाहणी केली आणि त्यानंतर पोलीस स्टेशनने त्याला सोडून दिलं.
म्हणजे या टाउनमध्ये भीड जमणाऱ्या त्यांना कुठलीच कारवाई केली नाही.
कुठलीच.
या संदर्भात आपल्यासोबत गावातील काही ग्रामस्थ आहेत आणि ग्रामस्थांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल, एवढी मोठी घटना झालेली आहे आणि पुन्हा या मंदिरामध्ये आवारात मद्यप्राशन करणारी व्यक्ती इथे येऊन राहिले आणि शिक्षा दाखवून राहिले.
कारण याच्या अगोदर पहिले एक घटना घडलेली आहे, अशी डबल कोणतीही घटना घडली नाही पाहिजे असं सर्वांचं मत आहे आणि प्रशासनानं त्याचा इलाज केला पाहिजे.
किती वेळा रिपोर्ट दिले आपण पोलीस स्टेशनला?
आता या मंदिर देवस्थानने रिपोर्ट दिले म्हणते, त्यांनी सात आठ दहा ते बारा रिपोर्ट झालेले आहेत त्या व्यक्तीचे, पण त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे प्रशासनानं, माझं म्हणणं आहे.
काय सांगाल आपण या घटनेसंदर्भात?
मग एवढाच इच्छा आहे की बा याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कोणी जो असा नंगा नाच करत असेल त्याच्यावर कारवाई पोलीस प्रशासनानं करायला पाहिजे कारवाई.
आपल्यासोबत या मंदिराचे पुजारी आहेत आणि पुजारीची आपण इथं स्वतः राहतात ते आणि त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल, ही घटना होऊन राहिली आणि तुम्ही मंदिरामध्ये राहता आणि भीतीचं वातावरण गावामध्ये निर्माण आहे आणि अशातच कोणी येऊन काही दारूच्या बॉटल आणि अगदी अश- अं, म्हणजे अश्लील शिवीगाळ करतो, का काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
माझ्या माझ्या सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, माझ्या पहिले कमलेश भाऊनं जे सांगितलं आहे त्याच्या सहमत आहो मी. आपल्या गावामध्ये इतकी मोठी घटना घटित झाली आहे, आता एक जीव गेला आहे आणि हा जो सदर व्यक्ती आहे हा मंदिरात येऊन दारू पिऊन तमाशा करते, पोलीस प्रशासन काहीच करत नाही याच्यावर. काय आहे, आम जनता काय करीन याला? गावातला ग्रामस्थाचा असा वातावरण झाला आहे भिताड, म्हणजे काय कधी काय होईल काही सांगता नाही येत. पोलीस प्रशासनाला एकच सांगणं आहे माझं की या आमच्या मंदिराचे दहा रिपोर्ट गेले आहे पण एका याच्यावर कारवाई झाली नाही. काय काहून नाही होत कारवाई? कारवाई करायला पाहिजे त्यांनी, बस इतकंच म्हणणं आहे माझं, कारवाई करा.
आपल्यासोबत मंदिराचे पुजारी आणि गावातील काही ग्रामस्थ होते आणि या ग्रामस्थांनी सांगितले यांची व्यथा. काही दिवसापूर्वी आपण नुकतीच आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून एक बातमी टाकलेली आहे आणि या संदर्भात एका निष्पाप व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला आणि एका व्यसनाधीन व्यक्तीने सपासप चाकूचे वार करून त्याला मारहाण केली आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळं संपूर्ण गाव एक घाबरलेला होता आणि आपण काही महिन्यापूर्वी या गावामध्ये मोठमोठे प्रकार झालेले आहेत. आपण चर्चित गाव होता आणि अशातच काही विकृत प्रवृत्तीचे लोक कुठल्या ना कुठल्या कारणावरून काहीतरी घडत राहतात आणि याला जबाबदार पोलीस प्रशासन सुद्धा आपण मानावं लागेल, कारण अनेकदा या घटना झालेल्या मंदिराच्या आवाजा आवारामध्ये आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो स मद्यपी व्यक्ती आणि त्या मंदिरातील काही वेळा अनेकदा त्या दानपेटीची चोरी झालेली आहे, अनेकदा तक्रार दाखल केलेली आहे. या तक्रारीवरही अंजनगाव पोलीस स्टेशनने कुठलीही कारवाई केली नाही आणि ही सुद्धा घटना आता जे विकृत व्यक्तीनं एका निष्पाप माणसाचा बळी घेतला आणि त्याची पुनरावृत्ती या गाव गावामध्ये घडू शकते, याला जबाबदार कोण राहणार हे नेमकं एक प्रश्न आहे. आणि पोलीस प्रशासनाने यावर जातीने लक्ष घालून संबंधित अशा विकृत लोकांना आणि जे गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर कुठंतरी आळा घालण्यासाठी ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. मात्र अनेकदा रिपोर्ट होऊन सुद्धा अंजनगाव पोलीस स्टेशन या गावाकडे लक्ष लक्ष दुर्लक्ष करत आहे आणि त्याकडे ग्रामस्थांनी एकच मागणी आहे की संबंधित जो व्यक्ती असेल, जो गुंड प्रवृत्तीचे लोक असतील त्याच्यावर तात्काळ अंजनगाव पोलीस स्टेशनने कारवाई करावी, ही मागणी या गावकऱ्यांनी रेटून धरलेली आहे. जेणेकरून पुन्हा या या घटनेची ज्या एका निष्पाप व्यक्तीला वेळसर माणसामुळे जीव गमवावा लागला ती ती घटना पुन्हा या गावामध्ये पुनरावृत्ती होऊ नये यासाठी गावकरी एक निवेदन करत आहे आणि त्यांनी विनंती केली आहे प्रशासनाला की लवकरात लवकर संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी या गावकऱ्यांनी केली आहे. सारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.